मित्र हो नमस्कार. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधील एक आरोपी म्हणजेच आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही फरारच आहे. तो फरार आहे, त्याला फरार केलाय, त्याचा एन्काउंटर झालाय का तो निघून कुठेतरी गेलाय, या सगळ्यावरती अनेकांना अनेक प्रश्नचिन्ह आहेत. कारण अनेक गोष्टी अशा घडलेल्या आहेत या सगळ्या गोष्टींमध्ये. कारण यंत्रणा, ज्या तपास यंत्रणेवरती विश्वास ठेवावा अशा यंत्रणा सुद्धा विश्वास ठेवण्यालायक राहिलेल्या नाहीत, हे याच्यातून उघड झालेलं आहे. कारण काही गोष्टी अशा होत्या की ज्याच्यामुळं यंत्रणेवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आज SIT त्यांची जी स्पेशल इन्व्हिटेशनची टीम होती ती टीम बरखास्त केली आणि त्यातले फक्त 2 लोक ठेवले आणि परत दुसरी टीम त्या ठिकाणी ऍक्टिव्हेट केली. याचा अर्थ काय होतो की पहिल्या टीमकडून तुम्हाला कुठल्याही प्रकारे इनपुट्स आल्या नाहीत का, किंवा पहिल्या टीमनं जे काम केलं ते तुमच्या समाधानकारक नाही का? नवनीत कौत यांना त्या ठिकाणी एंट्री दिली, परंतु नवनीत कौत यांचं काय चाललंय तिथं, नक्की ते कोणत्या मार्गाने हा सगळा तपास करतात याचं कुठलंही पडदा मीडियासमोर दिला जात नाही किंवा मीडियासमोर त्याचं दाखवलं जात नाही. तपास काय चालला हे कोणाला समजत नाही. ठीक आहे, गोपनीयता असते तपासामध्ये, परंतु इतकीही गोपनीयता नसावी की चाललंय काय हे कोणाला समजत नसावं. या सगळ्या गोष्टींमधून आपण पुढच्या 5 मिनिटात बोलणार आहोत की कृष्णा आंधळेचा नक्की काय झालंय काय त्याचं, अरे तो हाय कुठं? तो एवढा मोठा काय दाऊद गँग मधला आरोपी नाही की तो गेला की कुठं पाकिस्तान बिकिस्तान किंवा दुबई बिबईला जाईल. अहो, हे गावातनं बाहेर जाऊ शकत नाहीत, बीडातल्या बाहेर यांनी कधी पुन्हा बघितलेलं नाही. हे कुठे जाणार आहेत जाऊन जाऊन? चुकून त्या गुजरातला गेले, गिरनार मंदिरामध्ये राहिले तिथं, पण तिथून माघार यायचं तरी सुचलं पाहिजे ना यांना. हे गावगुंड होते हो, स्पेशली गावगुंड होते. ह्यांचा कुठल्याही प्रकारे जगदुनियाशी काही संबंध आलेला नव्हता. मग हा माणूस जो कृष्णा आंधळे, तो कोण आहे? तो काय एवढा अट्टल गुन्हेगार आहे का की तो रोज असा फिरती वाचतो वगैरे, पासपोर्ट वगैरे, ह्याचे काय संबंधच नाही या गोष्टींचं. नेपाळ कनेक्शन कुठे, काही दुबई कनेक्शन बिनेक्शन कुठे काही नाही. अनेक जण आपापल्या पद्धतीने त्याचा अंदाज लावतात की तो दुबईला गेला, तो अमक्यात गेला, तो तमक्यात गेला, तो कुठे, तो कुंभमेळ्यात सुद्धा गेलाय का नाही याची सुद्धा शक्यता नाही. कारण ही माणसं, ही शिक्षण ह्यांचं अजिबात नाहीये. ही स्पेशली अडाणी माणसं आहेत, यांचं शिक्षण नाही. हे फक्त आणि फक्त राजकारणी लोकांनी आपल्या फायद्यासाठी पोचलेले हे गावगुंड होते, एवढीच काय ते यांची ओळख. त्याच्यामुळे याच्या पलीकडे जाऊन एक सांगतो तुम्हाला मी की कृष्णा आंधळे याचा एन्काउंटर केला आहे का हा प्रश्न आता उपस्थित होतोय. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, कृष्णा आंधळेच्या अनेक अपडेट्स आपल्याकडे जसजशा आल्या तसतशा मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. काही आपले अंदाज मांडले की तो कुंभमेळ्यात असेल, तो नाशिकमधल्या कुठल्या एका आश्रमात असेल, पण <clears throat> ज्या वेळेस अख्खी महाराष्ट्र पेटला होता, महाराष्ट्रामध्ये वाल्मिक कराडच्या तपासासाठी अनेक CID पथकं वगैरे लावली होती, परंतु तो वाल्मिक कराड त्यावेळेस इकडे तिकडे कुठं नसून तो नाशिकमधल्या दिंडोरीमधील एका आश्रमामध्ये आश्रय घेत होता, अशी काही माहिती समोर आलेली आहे. आता तृप्ती देसाई ह्या ज्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून स्वतःला घेतात, आता त्यांच्याबद्दल विश्वासार्हता हा वेगळा मुद्दा आहे, कारण त्यांचे वेगवेगळी विधानं आतापर्यंत आपण वेगवेगळ्या गोष्टींमधून पाहिलेली आहेत. एवढ्या लेट ह्या ताई या सगळ्या मॅटरमध्ये आल्या कशा, त्यांना आणलं कोणी किंवा कोणी काय करायला लावलं, याही चर्चांना उदाहरण आलेले, त्या विषयावरती आपण नंतर बोलूया. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या मॅटरमध्ये जो कृष्णा आंधळे हा नक्की गेला कुठे हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. पण ज्या आश्रमामध्ये ही विष्णू चाटे हा तिथंच कुठेतरी मोबाईल ठेवलेला आहे त्यांनी आणि त्या मोबाईलमध्ये सगळं गेम ओव्हर त्या मोबाईलमध्ये होणार आहे. विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड हे ज्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे वाल्मिक कराड आणि या सगळ्या लोकांसाठी अनेक CID पथकं वगैरे रवाना झाली होती, त्यावेळेस यांना त्या आश्रमात म्हणजे त्या आश्रम जे आहे त्या आश्रमामध्ये आसरा दिला होता आणि त्या आश्रमामध्ये हे CIDचे ऑफिसर सुद्धा गेले होते. CIDच्या ऑफिसरांनी तिथे जाऊन चौकशी केली आणि ते सगळं माहीत असताना सुद्धा त्यांनी ती गोष्ट कुठेही पुढे आणली नाही. यावरूनच प्रश्नचिन्ह उभं राहतंय की जर पोलीस तिथलं डिपार्टमेंटवरती विश्वास नव्हता म्हणून CID, SIT ही पथकं स्थापन केली, परंतु त्याच्यातही हेच आणि मग कुठेतरी CIDनं अगोदरच CIDला वाल्मिक कराड सापडला होता किंवा वाल्मिक कराडबद्दल अगोदरच CIDला माहिती होती, पण CID ती माहिती अगदी इकडे त्यांच्या ऑफिस म्हणजे डिपार्टमेंटला गृह खात्याकडे देण्याऐवजी त्यांनी धनंजय मुंडेंना दिली अशी माहिती आहे. आणि धनंजय मुंडेंनी मग पुढचा गेम प्लॅन तो आखला. ते देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री, खरं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना, तुमच्यासारखे गृहमंत्री असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये इतक्या गोष्टी घडतायत आणि सगळं तुमच्या समोर घडतंय, हेही तुम्हाला हे तुमच्या म्हणजे थोडं लज्जास्पद असण्यासारखी गोष्ट आहे. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या माणसाच्या भोवती हे सगळं चक्र फिरलेलं आहे, जो वाल्मिक कराड आज त्याचे परदेशात सुद्धा प्रॉपर्टीज आहेत, पुण्या मुंबईमध्ये कुठनं आले पैसे एवढे, कुठून आला हा सगळा माया, कुठनं जमवली, हे सगळं समोर असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस तुम्ही ज्या माणसाच्या जीवावरती त्यांनी हे सगळं उभं केलं त्या धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी तुम्ही अजूनही धजावताय. 132 आमदारांचं पाठबळ तुम्हाला या महाराष्ट्राने दिलेलं आहे, तरीही तुम्हाला जर त्या 40-41 आमदारांसाठी राष्ट्रवादी अजित पवारांना नाराज करायचं नसेल तर हे सगळं तुम्ही हाताने ओढवून घेताय. एकीकडे तुमचेच आमदार सुरेश धस हे सांगतात की या पद्धतीने यांचं सगळं चालतं, हे सगळा घोटाळा त्यांनी पूर्णपणे काढलेला आहे बाहेर. तुम्ही ठरवलं तर ते सुरेश धसांना एका शब्दात गप करू शकता, परंतु ते तुम्ही करत नाही, कारण तुम्हाला तसंही पाहिजे आणि तुम्हाला असंही पाहिजे. तुम्हाला सुरेश धसही पाहिजेत आणि धनंजय मुंडेही पाहिजेत. या सगळ्या भानगडीमध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण कुठेतरी लांब जाताना दिसतंय. सांगण्याचा उद्देश एवढाच होता की वाल्मिक कराडला ज्या पद्धतीने CIDनं शरण आला असं दाखवण्यात आलं आणि मीडियाने सुद्धा तेच लावून धरलं की तो शरण आला, शरण आला, शरण आला नाही, शरण आणला गेला होता. देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडेंची एक बैठक झाली आणि त्या बैठकीत असं सांगण्यात आलं की तुम्ही त्यांना काही करून मीडियासमोर आणा किंवा तपासासमोर आणा, नाहीतर उद्या तुमचं हे जे मंत्रिपद आहे ते धोक्यात येईल. त्याच्यामुळं धनंजय मुंडेंनी त्यांना त्या आश्रमामधून बाहेर काढलं आणि या ठिकाणी CID समोर शरण आल्याचं सांगण्यात आलं. या सगळ्या गोष्टींमधून एक कळतं की किती मोठं काड ह्याच्या पाठीमागं घडताना दिसतंय. मग हा कृष्णा आंधळे गेला कुठे? कृष्णा आंधळे हा एकतर पुण्यामध्येच त्या ज्यावेळेस सुदर्शन गोले, सुधीर सांगळे ही लोक सापडली त्याच वेळेस तो सापडणं अपेक्षित होतं. पण तो गेला कुठे? त्याचा एन्काउंटर झालाय का? का त्याची हत्या झाली? का त्याला कोणी त्यांच्या त्यांच्याच